सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला रिलीज झालेल्या जुनं फर्निचर या चित्रपटाला संपूर्ण महाराष्ट्रातून उदंड प्रतिसाद मिळत आहे. तसेच या चित्रपटाने आतापर्यंत सहा कोटी रुपयांची कमाई केली आहे. तर मित्रांनो, या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे जुनं फर्निचर हा चित्रपट एवढा हीट ठरला आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. पॉईंट नंबर एक, चित्रपटाची दमदार स्टोरी. मित्रांनो, चित्रपटाची स्टोरी गोविंद पाठक आणि सुहासिनी पाठक यांची आहे. गोविंद पाठक आणि सुहासिनी पाठक हे मुंबईतील बोरिवली येथे राहत असतात. त्यांना अभय नावाचा एक मुलगा असतो, जो की एक I A S officer असतो. मित्रांनो, अभय आपल्या कामामध्ये एवढा बिझी होतो की तो आपल्या आईवडिलांना एक फोनसुद्धा करत नाही. अशातच अभयच्या आईला हार्ट अटॅक येतो. अभयच्या वडिलांकडे पैशाची कमतरता असते, त्यामुळे ते हॉस्पिटलमधून अभयला फोन करतात, परंतु पुन्हा मीटिंगमध्ये असल्यामुळे अभय त्यांचा फोन उचलण्यात असमर्थ ठरतो. पैशाची कमतरता असल्यामुळे डॉक्टर अभयच्या आईला हॉस्पिटलमध्ये घेत नाहीत आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. हा एक नैसर्गिक मृत्यू नसून ही अभयच्या निष्काळजीपणामुळे झालेली एक हत्याच आहे. त्यामुळे गोविंद पाठक हे अभयवर गुन्हा दाखल करतात आणि न्यायालयात ते केस जिंकतात सुद्धा. मित्रांनो, जे आईवडील आपल्या मुलांना लहानाचं मोठं करतात तीच मुलं भविष्यात त्यांना विसरतात, या गोष्टीवर भाष्य करणारा हा चित्रपट आहे. तर मित्रांनो, अशी आहे चित्रपटाची जबरदस्त स्टोरी. त्यामुळे जबरदस्त स्टोरी चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. तर मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे कलाकारांची ॲक्टिंग. मित्रांनो, महेश मांजरेकर यांनी या चित्रपटात गोविंद पाठक यांची भूमिका साकारली आहे, तर त्यांच्या पत्नी मेधा मांजरेकर यांनी सुहासिनी पाठक यांची भूमिका साकारली आहे. दोघांनी या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. तसेच चित्रपटातील इतर कलाकारांनी सुद्धा चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे जबरदस्त ॲक्टिंग हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, जबरदस्त लेखन आणि दिग्दर्शन हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, महेश मांजरेकरांनीच या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे. मित्रांनो, या चित्रपटात आपल्याला शोधून एक सुद्धा चूक सापडणार नाही. त्यामुळे जबरदस्त लेखन आणि दिग्दर्शन हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, महेश मांजरेकरांनी या चित्रपटासाठी ॲक्टर, रायटर आणि डायरेक्टर अशी तिहेरी भूमिका बजावली आहे. मित्रांनो, या चित्रपटाचा शेवट पाहून तुम्ही नक्की आश्चर्यचकित व्हाल अशी मी तुम्हाला गॅरंटी देतो. मित्रांनो, जर का तुम्हाला कौटुंबिक चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुम्ही हा चित्रपट नक्की बघावा असं मला वाटतं. माझ्याकडून या चित्रपटाला पाचपैकी चार स्टार्स. एक स्टार यासाठी कमी केला कारण या चित्रपटात पाहिजे तेवढी चांगली गाणी नाहीत. तर मित्रांनो, आपण जुनं फर्निचर हा चित्रपट पाहिला का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.